नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत खान्देश स्पेशल उडदाच्या डाळीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा आपण ही अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अगदी थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आधी तर आपण ही डाळ शिजायला घालणार आहोत. कुकरमध्ये लावू आपण. स्वच्छ धुवून घेऊ डाळ, छान दोन पाण्याने धुवून घेऊ आपण. आणि आता पाणी घालू. आणि आता आपण ही डाळ शिजवताना या जाड मिरच्या त्या घालणार आहोत यामध्ये, अशा प्रकारे तुकडे करून बघा. आणि आता आपण झाकण लावू आणि गॅसवरती कुकर ठेवू आणि 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर इथे बघा आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आणि आता आपण वाटण्यासाठी काय काय लागणार आहे आपल्याला ते दाखवते तुम्हाला. मिरच्या घेतलेल्या आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे एक 8 ते 10, लसूण आलं घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे, धने घेतलेले आहे आणि आपल्याला लागणार आहे खोबरं थोडंसं अगदी. हा लसूण आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. जिरं घेतलेलं आहे, हळद, मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. तर आधी आता आपण कांदा बारीक स्लाईस करून भाजून घेणार आहोत. मिरच्या, कांदा, सर्व मसाला आपण भाजून घेणार आहोत. तर तवा तापलेला आहे आपला. आता मिरच्या भाजून घेऊया आधी आपण. तर मिरच्या अगदी छान भाजून घ्यायच्या आहे. तर इथे मिरच्या भाजून झालेल्या आहे आपल्या. तर इथे कांदा भाजून घेऊ आता आपण. तर आता बघा थोडंसं, अगदी थोडंसं तेल घालू कांद्यावरती. तेल टाकून पुन्हा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आहे आपण आणि आता व्यवस्थित आपण हे कांद्याला मिक्स करून घेतलेला आहे. तर आपला कांदासुद्धा झालेला आहे भाजून, काढून घेऊ आपण. आणि हे धने ते सुद्धा थोडेसे आपण भाजून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद केलेला आहे, गरम तव्यावरती ते होऊन जातात. आणि खोबरं आपल्याला कच्चंच घ्यायचं आहे, तर मी ते इथे भाजणार नाही आहे, कच्चंच घेणार आहे. तर आता धनेसुद्धा छान झालेले आहे, काढून घेऊ आपण. तर आता हे थंड होऊ देऊ आपण कांदा वगैरे जे भाजलेलं आहे ते. तर इथे आपले भाजलेले मसाले थंड झालेले आहे. तर आधी आपण हे धने घेऊ. धने आणि खोबरं आधी थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, कारण हे अख्खे धने जे असतात ते आपण हे कांदा वगैरे सर्व घातलं म्हटले ओलं झाल्यावर हे बारीक होत नाही, म्हणून आधी आपल्याला थोडंसं कोरडंच फिरवून घ्यायचं आहे. तिकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. आणि आता हे बघा आलं आणि लसूण घेतलेलं आहे आपण, मिरच्या, आणि हा कांदा. तर आता आपण वाटण तयार करून घेऊ. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपली डाळसुद्धा छान झालेली आहे. आणि इथे आपण कढई ठेवलेली आहे आता तापवायला. फोडणी घालणार आहोत आपण. तर आता तेल घालू आपण. तर आता तेल तापलेलं आहे, जिरं घालू आपण, लसूण घालू. अशा प्रकारे लसूण टाका तुम्ही, अगदी भाजी एकदम मस्त लागते. लसणाचे जे स्वाद असतो तो फोडणीमध्ये एकदम छान लागतो. वाटणात तर आपण घेतोच, पण असा फोडणीला टाका. आणि आता थोडंसं गुलाबी होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता हे वाटण घालू आपण. हळद घालू आणि हा गरम मसाला. तर गरम मसाला आपला हा रोजचा रेग्युलरचा मसाला नाही आहे, तर आपण खडा मसाला जो असतो तो बारीक पूड करून ठेवलेली आहे. जे लाल भाजीला आपण मटण मच्छीला वगैरे वापरतो, मटण चिकनला, तसा मसाला आपण हा थोडीशी बारीक पूड करून ठेवलेली आहे. म्हणजे अशा काही काही भाज्यांना ते घातलं म्हणजे भाजी एकदम मस्त लागते, चविष्ट अशी भाजी तयार होते आपली. तर उडदाच्या डाळीला मी तो मसाला नेहमीच वापरते, तर तोच मसाला आपण वापरलेला आहे इथे. आणि आता मसाला छान आपण परतून घेणार आहोत. आपलं वाटण छान परतून घेणार आहोत आपण. आणि हे भांडं धुवून आपण पाणी घालणार आहोत. आणि छान आता आपल्याला तेल सुटोस्तवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपलं वाटण. तर मसाला आपला छान परतला गेलेला आहे. बघा कलरसुद्धा बदललेला आहे. तर आपण आता ही शिजवलेली डाळ त्यामध्ये घालणार आहोत. तर आता ही डाळ आपण अशीच न घालताना काय करायचं, अगदी थोडीशी अशी चमच्याने आपल्याला अशी हलवून घ्यायची आहे. अगदी मामूली अशी घोटल्यासारखी, अगदी मामूली. तर आता ही डाळ घालणार आहोत आपण वाटणा. आणि आता ही डाळ घालू आपण, थोडीशी मिक्स करून घेऊ आधी वाटणामध्ये. आणि आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर अजून पाणी घालू आपण. तर आता बघा थोडंसं पाणी घालू, कारण काय अति घट्ट पण भाजी नको आणि एकदम पातळ पण नको. शिजल्यावरती ती व्यवस्थित होऊन जाईल. आता बस आपल्याला मीठ घालायचं आहे आणि छान भाजी उकडून घ्यायची आहे. तर इथे चवीनुसार मीठ घालू आपण.
आणि आता आपण थोडंसं उकडी येऊस्तोवर आपण हाय फ्लेमवर उकडी आणून घेऊ आणि मग नंतर मंद गॅसवरती आपण भाजी छान उकडून घेणार आहोत. तर बघा उकडी आलेली आहे भाजीला, एक वेळा हलवून देऊ व्यवस्थित. आणि आता मंद गॅसवरती उकडून घेणार आहोत आपण. आणि भाजी मस्त आपली छान उकडलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आणि भरपूर अशी कोथिंबीरशिवाय भाजी नाही, उडदाची डाळ तर नक्कीच नाही, म्हणून त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची. आणि आता आपण ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. भाजी ही उडदाच्या डाळीची भाजी चविष्ट तर आहेच, चविष्ट लागतेच, तेवढीच ती पौष्टिकसुद्धा भरपूर आहे. तर अशा प्रकारे आपले खान्देश स्पेशल आपली उडदाची डाळीची भाजी चविष्ट अशी छान तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.